संस्था अ, जागतिक स्तरावर आहे संस्था ही चालू. तर त्यामधील रोटरी क्लब ऑफ गार्गीज हा एक क्लब आमचा, हा सर्व महिलांनी बनलेला क्लब आहे. साठ महिला आहे त्यामध्ये आणि सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत आहेत. तर सगळ्या स्वावलंबी आहे. आमच्या क्लबचा उद्देश आहे की अ, मुले आणि महिला यांना स्वावलंबी करणं आणि त्यांच्या शिक्षणासाठी मदत करणं, महिलांना सक्षम करणं हा एक मेन उद्देश आहे. यामधून एक्झि यामिनी एक्झिबिशनमधून जे फंड्स उभे राहतात ते आम्ही अ, सामाजिक कार्यासाठी, म्हणजे अ, अप आम्ही गरजू लोकांना, अपंग लोकांना व्हीलचेअर्स, महिलांना सुईंग मशीन आणि जिथे ब- एका एक दोन ठिकाणी आम्ही बोअरवेल काढून दिलेले आहेत पाण्यासाठी. बऱ्यापैकी अ, शा मुलांना शिक्षणासाठी मदत केली, बॅग्स, युनिफॉर्म, दहावीच्या एक्झामसाठी आम्ही फीज त्यांना मदत केली आहे. मागच्या वर्षी आम्ही कॅन्सर अ, हॉस्पिटलला अ, कॅन्सर टेस्टिंगचे उपकरणं दिले आहेत. त्यामध्ये पिवळ्या आणि नारंगी कार्डधारकांना मोफत टेस्ट करण्यात येणार आहे. परत आम्ही सर्वायकल कॅन्सरचे वॅक्सिन फ्रीमध्ये देतो. हे कार्य हे कार्यक्रम आम्ही तीन ते चार वर्ष राबवतो. तर गार्गीचं कार्य हे सोशली सगळ्यांना मदत करणे, जेव जेवढं जमेल तेवढं मदत करणे आहे. आता बिना
आठला ह्या क्लबची सुरुवात झाली. गेली बारा वर्ष आम्ही यामिनी हा प्रोजेक्ट राबवतो आहोत. पस्तीस स्टॉलनी सुरुवात केली आहे. ह्यावर्षी प्रगती इतकी झालेली आहे की एकशे पाच प्लस स्टॉल्स ह्यावर्षी बुकिंग झालेलं आहे. अजूनही मागणी आहे, पण जागेअभावी आम्ही बुकिंग थांबवलेलं आहे. आणि सांगायला अभिमान वाटतो की भारतातून सगळ्या जवळजवळ सगळ्या राज्यातून आपापल्या प्रदेशाचे स्किल्स असलेले किंवा त्यांची महत्त्वाची प्रोडक्ट्स जे आहेत, तिथली लोकल स्पेशालिटी दाखवणारे, ते घेऊन आज आपल्या एक्झिबिशनमध्ये स्टॉल होल्डर्स येत आहेत. त्यामुळे खूप नाविन्यपूर्ण प्रोडक्ट्स तिथे बघायला मिळतील, येणाऱ्या लोकांना घ्यायला मिळतील. आणि प्रदर्शनाबद्दल महत्त्वाचं सांगायचं की आमचा जो हेतू होता की महिलांना प्लॅटफॉर्म निर्माण करून द्यायचं, ह्याच्यामध्ये आम्ही एक गोष्ट लक्षात घेतलेली आहे आणि ती नेहमी राबवतो, ती म्हणजे सगळ्या स्तरामध्ये, म्हणजे आर्थिक बजेट ज्याला म्हणता येईल त्यामध्ये सगळ्या स्तरावरच्या लोकांना तिथे संधी मिळेल अशा पद्धतीचे टेबल्सपासून ए सी हॉलमधले मोठे स्टॉल्स अशा सगळ्या प्रकारचे स्टॉल्स तिथं उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि कौतुकाची गोष्ट मी सांगितल्याप्रमाणे सगळीकडून लोक आमच्या आता ह्या यामिनीच्या फुटफॉल आणि तिथं होणारा सेल ह्याची माहिती घेऊन ते उत्साहाने आपण होऊन जॉईन व्हायला लागलेले आहेत. ही प्रगतीचा एक टप्पा आहे आपण गाठलेला आणि अजूनही मागणी आहे. लोक ह्याच वर्षी पुढच्या वर्षीच्या स्टॉलसाठी बुकिंग घ्यायला लागलेत.
बुकिंग कर
इतका हा कौतुकाने सांगण्यासारखी गोष्ट आहे. आणि लोकांना आम्ही संधी देतोय, येणाऱ्या लोकांना अतिशय उत्तम प्रकारचं प्रोडक्ट खरेदी करायला मिळेल आणि आलेल्या स्टॉल होल्डर्सना चांगला फुटफॉल मिळेल. आणि ह्या सगळ्यासाठी आम्हाला तुमची मदत लागते आहे. तुम्ही करताच आहात गेली बारा वर्ष ह्या गोष्टीसाठी सहकार्य, आमच्या प्रदर्शनाबद्दल लोकांपर्यंत चांगली माहिती पुरवण्याचं, आणि ह्यावर्षीसुद्धा तुम्ही अशीच मदत कराल आणि हे प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी तुमची मदत होईल. आठला ह्या क्लबची सुरुवात झाली. गेली बारा वर्ष आम्ही यामिनी हा प्रोजेक्ट राबवतो आहोत. पस्तीस स्टॉलनी सुरुवात केली आहे. ह्या वर्षी प्रगती इतकी झालेली आहे की एकशे पाच प्लस स्टॉल्स ह्या वर्षी बुकिंग झालेलं आहे. अजूनही मागणी आहे, पण जागेअभावी आम्ही बुकिंग थांबवलेलं आहे. आणि सांगायला अभिमान वाटतो की भारतातून सगळ्या जवळजवळ सगळ्या राज्यातून आपापल्या प्रदेशाचे स्किल्स असलेले किंवा त्यांची महत्त्वाची प्रोडक्ट्स जे आहेत तिथली लोकल स्पेशालिटी दाखवणारे ते घेऊन आज आपल्या एक्झिबिशनमध्ये स्टॉल होल्डर्स येत आहेत. त्यामुळे खूप नाविन्यपूर्ण प्रोडक्ट्स तिथे बघायला मिळतील, येणाऱ्या लोकांना घ्यायला मिळतील. आणि प्रदर्शनाबद्दल महत्त्वाचं सांगायचं की आमचा जो हेतू होता की महिलांना प्लॅटफॉर्म निर्माण करून द्यायचं, ह्याच्यामध्ये आम्ही एक गोष्ट लक्षात घेतलेली आहे आणि ती नेहमी राबवतो, ती म्हणजे सगळ्या स्तरामध्ये, म्हणजे आर्थिक बजेट ज्याला म्हणता येईल त्यामध्ये सगळ्या स्तरावरच्या लोकांना तिथे संधी मिळेल अशा पद्धतीचे टेबल्सपासून ए सी हॉलमधले मोठे स्टॉल्स अशा सगळ्या प्रकारचे स्टॉल्स तिथं उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. आणि कौतुकाची गोष्ट मी सांगितल्याप्रमाणे सगळीकडून लोक आमच्या आता ह्या यामिनीच्या फुटफॉल आणि तिथं होणारा सेल ह्याची माहिती घेऊन ते उत्साहाने आपण होऊन जॉईन व्हायला लागलेले आहेत. ही प्रगतीचा एक टप्पा आहे आपण गाठलेला आणि अजूनही मागणी आहे. लोक ह्याच वर्षी पुढच्या वर्षीच्या स्टॉलसाठी बुकिंग घ्यायला लागलेत.
बुकिंग कर.
इतका हा कौतुकाने सांगण्यासारखी गोष्ट आहे. आणि लोकांना आम्ही संधी देतोय, येणाऱ्या लोकांना अतिशय उत्तम प्रकारचं प्रोडक्ट खरेदी करायला मिळेल आणि आलेल्या स्टॉल होल्डर्सना चांगला फुटफॉल मिळेल. आणि ह्या सगळ्यासाठी आम्हाला तुमची मदत लागते आहे. तुम्ही करताच आहात गेली बारा वर्ष ह्या गोष्टीसाठी सहकार्य, आमच्या प्रदर्शनाबद्दल लोकांपर्यंत चांगली माहिती पुरवण्याचं, आणि ह्यावर्षीसुद्धा तुम्ही अशीच मदत कराल आणि हे प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी तुमची मदत होईल.
एकोणीस सप्टेंबरला संध्याकाळी चार ते आठ आणि वीस आणि एकवीसला सकाळी दहा ते आठ ह्या वेळेत हे प्रदर्शन हॉटेल सयाजीमध्ये मेघमल्हारमध्ये भरवण्यात आलेलं आहे. ह्या तीनही दिवस लोक येऊ शकतात आणि प्रदर्शनाचा आनंद घेऊ शकतात.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा.
हं?
ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.